नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता सकाळचे 11 वाजलेत आणि मला थोडा उशीर झाला बरं का ब्लॉग चालू करायला. पण आता ना मला एकदम जाम भूक लागली. मम्मीने ना उडीद वडा केलाय बरं का. ही उडीद वडा, चटणी आणि सांबर आता पटकन खाऊन घेतो, कारण लय भूक लागली मला. तर आता ना माझा नाश्ताही करून झालाय बरं का. आणि माझ्याकडनं आज एवढं काय काम हे नाही बरं का. म्हणजे रोजचे जेवढे काम असतात ना तेवढेच काम आहेत. म्हणजे जसे गुरांना पाणी पाजायचं, गिनीगोला आणायचं, हेच कामं राहिल्यात. आणि पाणी पाजण्यावरून आठवलं की मला पेंड भिजाय घालायची. पाटीमध्ये पेंड भिजाय घातली बरं का. आता अर्ध्या तासाने पाणी पाजायच्यात, तर पेंड बी चांगली भिजती. गुरांनी ना गव्हाणीतले राडा केलाय बरं का. म्हणजे काल त्यांना गवत टाकलं होतं, त्यांनी गवत गवत खाल्लं आणि गिनीगोलाचं बुडकं तसं टाकून दिलं. ते हे बुडकं तसंच ठेवल्यात. काय ह्यात प्रोटीन ब्रिटीन असतं, हे खातच नाही ते गुरं बी. आता हे सगळं झाडून घ्यावं लागेल, कारण ह्यात माती पण आहे आणि बुडकं पण टाकून द्यावं लागतं. पाटीमध्ये ना माती आणि बुडकं भरून झाल्यात बरं का. आणि बऱ्यापैकी गव्हाण पण साफ झाली सगळे. आता हे पाटे टाकून यावं लागेल रानामध्ये. माझ्या ना शानाच्या पाट्या गाड्यामध्ये भरून झाल्यात बरं का. आणि कचऱ्याचे पाटे पण भरले, कारण जाताना ना कचऱ्याचा ढिगारा लागतो, मग तिथं कचरा टाकायचा आहे. तर हे आमचा कचऱ्याचा ढिगारा आहे बरं का. म्हणजे इथं जर काय असलं ना कचरा बिचरा टाकायचा, झाडून काढलेलं किंवा झाडं ही तोडलेली, तर आम्ही सगळं इथं आणून टाकतो आणि 1-1.5 महिना चांगला वाळून देतो, कारण कधी कधी ओलं बिल्लं असतं. मग 1-1.5 महिन्याने इथं सगळं पेटवून टाकायचं, मग इथला सगळा कचरा साफ होऊन जातो. मग आता ही पण पाटी इथंच टाकायची. मी ना आता शानाची पाटी आणि कचऱ्याची पाटी टाकून आले बरं का. आणि मला ना आज काहीच सुद्धा करायचं मन नाही बरं का. नुसता कंटाळा आला, नुसतं झोप वाटतंय. पण आता मला काय कळा नाही, कारण मम्मी पप्पा म्हणजे मम्मी शाळेत गेली आणि पप्पा रानामध्ये गेले, घरी कोणच नाही. आणि घर उघडं ठेवून तर काही झोपू शकत नाही. पण झोप तर लय जाम लागली मला. आणि आता काय काम बी सगळं संपले, म्हणजे पाणी पाजून झाले, शानाच्या पाट्या टाकून झाल्यात. आता दुपारी फक्त वैरण घेऊन यायचे. मग आता 2-1 तास आराम करतो, मग दुपारी भेटू आपण. माझी ना मस्त झोप झाली बरं का. आता 4 वाजल्यात, आता बाहेरची कामं चालू करायच्यात. पण 4 तास निवांत झोपून राहिलो आणि आता उठलोय बरं का. पण आता मला जाम भूक लागली, पण काय खावं तेच काय नाही, कारण घरात ती रोजची तीच चपाती भाजी तीच आहे. पण बघू आता घरात काय आहे का, आणि असलं तर मग बनवून खाऊया. घरात ना नुसतं फळच राहिल्यात बरं का, थोडंफार इकडं फराळाचंही राहिलंय, पण मला त्यात अननस दिसलंय. तर चला आता अननसचा ज्यूस बनवतो. आता म्हणलं होतं बरं का अननसचा ज्यूस बनवा, पण आता त्या टायमिंगला लाईटच गेली. थांबा, तुम्हाला लाईट आहे का नाही ते दाखवतो. आहे का, लाईटच गेली, ऐन टायमिंगला लाईट गेली. मग आता 5 मिनिटापूर्वी लाईट होती, पण बरोबर अननसचा ज्यूस बनवायचं म्हणलं की लाईट गेली. पण इन्व्हर्टर आहे, मग इकडच्या ह्याच्यात मिक्सर आणतो आणि तिथं ज्यूस बनवतो. मिक्सर, दूध, मिक्सरचं भांडं, अननस, सुरी, ताट आणले बरं का. आता पटकन अननस सोलून घेतो. माझं ना अननस सोलून झालंय बरं का. आता पटकन ज्यूस बनवून घेतो. माझा ना फायनली ज्यूस बनवून रेडी झालाय बरं का. आता पिऊन बघतो आणि तुम्हाला सांगतो कसा झालाय ते.
लयच आंबट झालाय. तरी साखर टाकली होती मी, पण तरी पण आंबट झालाय. तर चला, तरी बी प्यावंच लागेल ज्यूस, कारण हा सगळं अननस खराब करून टाकलाय, ते तर सगळा राडा झालाय. तर चला, आता ज्यूस ही पिऊन झालाय, आता कामाला लागावं लागेल, कारण 6-7 वाजता मम्मी पप्पाकडे जायचंय. ते आज पण गवत काढायला गेल्यात, येताना ते गवत घेऊन यायचंय मग त्यांच्यासोबत. मी गिनेगोल काढायला रानात आले बरं का, आणि एकदम भारी वातावरण झालंय, म्हणजे थंड वातावरण झालंय. आणि मका पण आमची भारी आली आहे का, एकदम भारी मका आली. पण यातनं थोडं थोडं गवत झालंय. आता तिकडचं गवत काढायचं चालू आहे, आता इकडचं बी गवत काढायला चालू करावं लागेल. परवा दिवशी तसं औषध मारलंय, पण औषधाचा काय सुद्धा उपयोग नाही झाला. आणि हे बुजवणं ह्यानी ह्याच्यामुळं मका आली बरं का. हे जर लावलं नसतं तर चिमण्यांनी सगळं खाऊन टाकलं असतं, पण लावलं आणि आता चिमण्यांनी काय खाल्लं नाही. मका आली फक्त तिथं ना आहे का, तिथं थोडी जळाली मका, बाकी सगळीकडे मस्त आली. गुरांना एक पेंडी वैरण टाकली बरं का, आणि इथं 2 पेंड्या आणून ठेवल्यात उद्या सकाळच्या. माझं ना बऱ्यापैकी काम झालंय बरं का, फक्त आता 6:30 वाजता जाऊन गवत घेऊन यायचं तेवढं, मग माझं काम संपलं. पण आजचा दिवस ना लय बोरिंग होता बरं का. म्हणजे सकाळी उठलो, नाश्ता केला, थोडं हातपाय हलवलं, परत झोपलं, परत उठलं, थोडा खाल्लं पिल्लं, परत हातपाय हलवलं आणि आता परत बसलोय. मग आजचा दिवस असंच निघून गेला, ते कळलं पण नाही की कधी दिवस निघून गेला ते, म्हणजे एकदम बोरिंग दिवस होता. पण आता काय करावं, उद्यापासून तर लय सिरियस होणार आहे, एकदम फोकस करणार आहे. बघू आता. पेंट बेजाय घातली, आता यांचा खाऊन झालं का नाही लगेच पाणी पाजून घ्यायचंय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथंच थांबवतोय, कारण मला थोडे कामं पण आहेत आणि मला थोडं बाहेर पण जायचंय, त्यामुळे मी आजचा ब्लॉग इथंच थांबवणार आहे. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा ही ब्लॉग तुम्हाला आवडलाय का नाही. आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.